परमवीर सिंगला जे मुंबईचे पोलीस आयुक्त त्यांना सस्पेंड केलं. त्याचबरोबर सचिन वझे होता त्याला सरकारी नोकरीतून काढून टाकलं. आणि साहजिकच या दोघांच्यावर अशी कडक कारवाई केल्यानंतर दोघंही एकत्र आले. त्यांनी मग काही राजकीय त्याच्यामध्ये अदृश्य शक्तींनी त्यांचा वापर करण्याचा प्रयत्न केला. त्यांना दिल्लीला घेऊन गेले, तुम्हाला सांगतो, परमवीर सिंगला. तिथे बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्यावर 100 कोटीचा आरोप करण्यात आला. ज्या परमवीर सिंगला मी सस्पेंड केलं, ज्या परमवीर सिंगला मी त्याची बदली केली, ज्या सचिन वझेला त्याला सरकारी नोकरी काढून टाकलं, त्यांना आरोप करायला काही राजकीय जे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रातलेच त्यांनी आरोप करायला लावले. आरोप झाल्यानंतर 100 कोटीचा आरोप माझ्यावर झाला. 100 कोटीचा आरोप झाल्यानंतर त्याची चौकशी चालू झाली, CBI inquiry लागली, EDची इन्क्वायरी लावण्यात आली, ED CBI संपूर्ण चौकशी चालू झाली, मला अटक करण्यात आली. आणि अटक केल्यानंतर जी चौकशी झाली, जवळजवळ 12-13 महिने जी चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये ज्या गोष्टी समोर आल्या आणि जेव्हा कोर्टामध्ये केस गेली, हायकोर्टात केस गेली, न्यायमूर्ती चांदीवालसमोर केस गेली, ज्या परमवीर सिंगनी माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला होता त्याच पोलीस आयुक्त परमवीर सिंगनी कोर्टामध्ये, न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये ॲफिडेविट करून दिलं की Anil Deshmukh जे मी आरोप केले त्याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही, नंबर 1. आणि Anil Deshmukh जे आरोप केले ते ऐकीव माहितीच्या आधारावर, हिअरसेवर मी आरोप केले, अशा पद्धतीने त्यांनी ॲफिडेविट करून दिलं
म्हणजे असं ॲफिडेव्हिट हे कोर्टात दिलं गेलेलं आहे.
कोर्टात. हां,
झालेले आरोप ऐकीव माहितीवर होते आणि असे कोणतेही पुरावे
माझ्याकडे नाही. ज्यांनी माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला त्यांनी ॲफिडेविट दिलं.